नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी मनीषा मगरे.
राज्यातील प्राथमिक पदवीधर विषय शिक्षकांच्या शिक्षक दिनी होत असलेल्या धरणे आंदोलनातील मागण्यासंदर्भात आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रात पदवीधर विषय शिक्षक वेतन श्रेणी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला सुरुवात. याचा आढावा आमचे प्रतिनिधी गणेश सातपुते यांनी घेतला. बघूयात पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
हे हे विचार.
आमची मुख्य मागणी जी आहे ती शिक्षण आयुक्तांनी जो अहवाल प्राथमिक पदवीधर शिक्षकांना सरसकट वेतन श्रेणी लागू करण्याचा दिलेला आहे तो शासनानं मान्य करून राज्यातील सर्व प्राथमिक पदवीधर आणि विषय शिक्षकांना सरसकट वेतन श्रेणी लागू करावी, हा आमची मागणी आहे.
हां. हां. असं मागणी, दुसरी काही मागणी?
आता याविषयी सांगायचं तर काय, राज्यामध्ये जवळपास दोन हजार चौदापासून आर टी प्रमाणे प्राथमिक पदवीधर विषय शिक्षकांची पदं भरली गेली.
हां.
त्या जवळपास तेरा जिल्ह्यामध्ये आज वेतन श्रेण्या तेव्हापासून सुरू आहे, जवळपास आठ ते दहा वर्ष झालं आणि आम्ही जालना जिल्हा विशेषतः हा त्याची मागणी करतोय. मात्र आठ ते दहा जिल्हा आठ ते दहा वर्षापासून ही मागणी कुठं मान्य होत नाही. शिक्षण आयुक्तांचा अहवाल आमच्या बाजूनं सकारात्मक आला आहे, मात्र आलेला अहवाल हा शिक्षण विभागानं, शालेय शिक्षण विभागानं पुटअप केल्यानंतर वित्त विभागानं त्याला थांबवलेला आहे आर्थिक कारण दाखवून. आमची मागणी ही आहे की तेरा जिल्ह्यात तुम्ही गेल्या आठ दहा वर्षापासून देत आहे, तर आम्हाला ते का देत नाही? केवळ आम्हाला जर तुम्ही वेतन श्रेण्या दिल्या तरच फक्त राज्याच्या तिजोरीवर भार पडतो का? तर असं होत नाही. त्यामुळे सर्वांना समान न्याय लावा आणि जी वेतन श्रेणी त्या तेरा जिल्ह्यात सुरू आहे ती जालना जिल्ह्यासह इतर जिल्ह्यांना ती सुरू ठेवावी.
पदवीधर शिक्षकांना सरसकट वेतन श्रेणी, समान काम समान वेतन, समान काम समान वेतन.